नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला भुईमुग शेंग सुकीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 1350 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5900 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात SB 11 आवक 194 क्विंटल, कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 5905 आणि सर्वसाधारण दर 5552 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 216 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5300 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात ढोबळी आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 6550 आणि सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024ला भुईमुग शेंग सुकीला सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये. कारंजा बाजार समिती आवक 1400 क्विंटल, हिंगोली बाजार समिती आवक 1350 क्विंटल, काटोल बाजार समिती आवक 920 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 216 क्विंटल आणि यवतमाळ बाजार समिती आवक 194 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024ला एकूण आवक होती 1364 क्विंटल आणि आज दिनांक 7 जून 2024ला एकूण आवक आहे 4475 क्विंटल, म्हणजे आवक 3111 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 6 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 6786 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 7 जून 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 714 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.